हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर मी करणार आहे आता लाडू. तर शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहेत. तर आता गणपती पण येत आहेत, तयारी चालू असेल तुमच्या घरी वगैरे, सगळीकडं चालू आहे. आमच्या इकडं पण भरपूर तयारी चालू आहे. आमच्या इकडं जरी नसले बसले, माझ्या माझ्या घरी जरी नसले बसले तरी मैत्रिणीकडे वगैरे नातेवाईकांकडे असतात, काही काही मैत्रिणीकडे असतात, नातेवाईकांकडे नाही पण मैत्रिणींकडे आहेत. तर ते बोलवत वगैरे असतात मला. तर म्हटलं की आता गोडधोड करावा काहीतरी. आणि समीक्षाचं समीक्षाला पण आवडतात, ती पण बोलत होती मग लाडू बनव आपल्याला खूप दिवसापासून, तर ते आता बनव बनवायला लागलेली आहे. आणि अजून एक कारण आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे की कशासाठी लाडू बनवते वगैरे ते. तर आता मी दीड किलो शेंगदाणे आणलेले आहेत, दीड किलो, आणि त्यासाठी एक आर एक किलो गूळ घेतलेला आहे. दीड किलो शेंगदाणे, एक किलो गूळ. हे प्रमाण खरं तर खूप जास्त झालं गुळाचं, आणि ते नंतर तुम्हाला सांगते काय झालं ते. तर आता इथं दोन्हीकडं मी भाजायला ठेवलेले शेंगदाणे, एकीकडं तव्यावरती दुसरीकडं कढईमध्ये. तर एकात ते बसणार नाही, त्याच्यामुळं मग थोडं थोडं करून मी इथे शेंगदाणे जे आहे ते भाजून घेते. आणि पटपट व्हायला पाहिजेत, कारण हे शेंगदाणे जरा आहे ना चांगले भाजले गेले पाहिजे खरपूस असे, आणि कच्चापणा नाही राहायला पाहिजे, आणि एकीकडे ते करपले पण नाही पाहिजे, मग करपटपणा नाही लागला पाहिजे असं. तर त्यासाठी एकदम बारीक आचेवरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि छान म्हणजे ती लाडवामध्ये पण टेस्ट छान लागते त्याची चांगले भाजल्यानंतर. तर इथं चालले तर माझं भाजणं हळूहळू हळूहळू. आणि चार वाजता मी लागलेले शेंगदाण्याचे लाडू बनवायला. तर मला किती वेळ लागला आणि काय मला त्रास व्हायला लागले तुम्हाला सांगतेच मी पुढे. तर आता तोपर्यंत गूळ आपण आता शेंगदाणे मी अर्धे झालेत आणि अर्धे बारीक ह्याच्यावरती मी ठेवून दिलेत व भाजण्यासाठी. तर इथे गूळ मी घेतलेला आहे, एक किलो आणलेले आहेत. आणि आता आपल्याला हा गूळ जो आहे तो कापून घ्यायचा आहे. कापण्यापेक्षा म्हटलं की आता माझ्याकडे हे असं आहे तर पटकनी ते होऊन जाईल बारीक आपला. तर मी पाक वगैरे काय करत नाही शेंगदाण्याचे लाडू करताना वगैरे, काय काही जण पाक वगैरे करत असतील, मी हे असेच साधारण पद्धतीने गुळ ह्याचे शेंगदाण्याचे गुळाचे लाडू बनवते. तर हे आपली खिसणी असते ना, आपलं ते कापायचं असतं ना, तर त्याच्याने मी ते कापून घेते. आणि भरभर झालं पण त्याने पटापट, पण ते मनगट दुख थोडंसं दुखायला लागलं, कारण आता चार गोळे जर चार ते हे पाव पाव किलोचे चार गोळे जर आपल्याला बारीक करायचे असेल तर हात दुखणारच ना, आणि रोज आपल्याला सवय नसते. आणि त्यात हे शेंगदाणे भाजलेले ते पण मला सोलायचे होते, त्याच्यामुळे माझे हात पार दुखून गेले त्याचे साल काढू काढू. तर तरी पण आपलं चालले प्रयत्न करायचे. तर मी मला ना बरोबर कंप्लीट तीन तास लागले लाडू बनवायला. म्हणजे छोटे छोटे कामं असतात, हे आपल्याला असं वाटतं की खूप हे काम आहे, पण ही लय किचकट काम असते आणि एकदम असं हे करायला लागते. तर माझं पाठ आणि पाठ जी एवढी दुखायला लागली की मला संध्याकाळी तापच आला डायरेक्ट. तुम्हाला म्हणलं ना मला ताप आलता, समीक्षाला पण आलता आणि त्याच दिवशी बरं का, तर मला कणकणीच आली डायरेक्ट, कंबर दुखायला लागली, पाठ सगळी दुखायला लागली. पण म्हणलं आता काय करायचं आहे तर करून घ्यावं. तर आता माझं इथं सगळं झालेलं आहे बघा, साफ करून झालेले आहेत शेंगदाण्याच्या साली वगैरे, इथं गूळ पण करून झालेला आहे. आणि त्यानंतर आता इथं मला बारीक करून घ्यायचे मिक्सरला. तर हे मी मिक्सरला बारीक करून घेते, दरवेळेस मी तसंच करते. आणि गेल्या वेळेस मी ह्याच्यामध्ये डेट्स टाकलेले, खजूर जे असतात ते टाकलेले आणि थोडेसे काजू बदाम पण टाकलेले. पण ह्या वेळेस मी काय तसं टाकणार नाही आहे, कारण डेट्स पण नाही आहेत आणि काजू बदाम आहेत पण ते थोडेसे आहेत. ह्यांनी मला सांगितलेलं काजू बदाम पण टाक, म्हटलं आता कशाला पौष्टिकमध्ये अजून थोडंसं हे करायला, वेगळे काजू बदाम ते खाता येतील किंवा मग ड्रायफ्रूटचे वेगळे मी कधीतरी बनवेल लाडू. तर आता मी इथे शेंगदाणे आणि जो ते हे आहे गूळ तो एकत्र मिक्सर करून घेणार आहे. तर ह्यानी काय होत होतं माहिती आहे का, ते लवकर होत नव्हतं व्यवस्थित, ते काय म्हणतात त्याला, असं गूळ जो आहे तो चिकट असल्यामुळे खाली असा तो रुतत होता, त्याच्यामुळे ते लवकर होत नव्हतं, चिकटून बसत होता. तरी मी माझं चाललेलं प्रयत्न करायचे आणि झालं समजा शेवटपर्यंत. तर आता माझे केस माझे थोडेसे गळायला लागलेले. खूप जण मला विचारत असतात की तुम्ही केसांसाठी काय करता असं तसं, तर त्याच्यामुळं ना, आणि भरपूर व्हिडिओमध्ये माझे केस मोकळे आहेत आणि ते दिसताना छान दिसतात व्हिडिओमध्ये पण, त्याच्यामुळे ते ला लागते ना नजर कधी कधी केसांना. मी नाही या गोष्टींवरती विश्वास ठेवत, पण कधी मी जेव्हा गेले होते पार्लरमध्ये तेव्हा ती पार्लरवाली मला सांगत होती की तू केस जे आहे ते मोकळे ठेवते, बांधत नाही, त्याच्यामुळे तुझ्या केसांना नजर लागते. आपण जरी म्हणत नसलं ना, विश्वास नसला तरी पण ह्या गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे ती केस बांधून ठेवत जा आणि त्याला छान हे लावायचं. आणि खूप दिवस झालं मी जो जेव्हापासून केसांचं ते हे केलं, स्ट्रेटनिंग वगैरे केली ना, तेव्हापासून मी केसांना तेल लावलं नव्हतं, कारण स्ट्रेटनिंगच्या केसांना तेल चालत नाही. आपलं रिग्रोथ येणाऱ्या केस रि रिग्रोथ जे केस असतात तर त्याला तेल लावलेलं तरी चालतं, पण स्ट्रेटनिंगच्या केसांना नाही लावत. मग तिने ते मला सांगितलं होतं की असं असं, म्हणून माझे केस जरा च चपके दिसत आहेत आणि वेणी घातलेली मी केसांची, लांब झालेत पण थोडेसे ते हे झालेत, गळायला लागलेले आहेत. तर त्याच्यामुळे मी श मसाज वगैरे करायला गेले होते ह्याला पार्लरमध्ये. तर केसांसाठी आपण म्हणाल तर केसांसाठी जेवढं बाहेरून आपण ते देतो ना केसांसाठी, तसं आतून पण पोषण भेटलं पाहिजे. त्यासाठी केसांना लोह मिळणं गरजेचं आहे, आयर्न मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आयर्न जे आहे ते आपल्याला शेंगदाणे आणि गूळ ह्याच्यामध्ये भेटतं. तर मग शेंगदाणे आणि गूळ कोण खात बसले, त्याच्यामुळे मग त्याचे लाडू केलेले आणि ते खाल्लेले ते आपलं जातं.
आणि छान पण लागतात आणि आपल्या केसांना पण त्याचं पोषण, शरीराला पण पोषण भेटते. त्याच्यामुळे हे एक कारण होतं की आता लाडू बनवायचे शेंगदाण्याचे आणि समीक्षाला आवडतं हे पण एक कारण होतंच. आणि आता देवबाप्पा येतात, गणपती बाप्पा येतात, त्याच्यामुळं घरात घोडदौड थोडंसं, त्याच्यामुळं पण हे एक होतं. तर असे तीन चार कारणं होते. आणि रक्तवाढीसाठी पण चांगले आहे. तर मुलं आजारी वगैरे पडतात, समीक्षा पण तिचं चाललं असतं की तिला खूप आवडतात कधी कधी लाडू, आणि काय नसलं घरामध्ये तर मग चिडचिड होते. त्याच्यामुळं डब्यातून एक दोन लाडू घेतले, खाल्लं तर शरीराला पण पो पोषण भेटतं आहे आणि पोट पण भरते थोडंसं. तर आता इथं मी लाडू करायला घेतलेले आहेत. तर थोडासा माझा गूळ जो आहे तर त्यातला पण थोडासा राहिला, कारण चिकट जास्त नाही मला आवडत, जास्त गोड शेंगदाण्याचे लाडू नाही आवडत. शेंगदाण्याच्या लाडूमध्ये शेंगदाणे तर दिसले पाहिजेत ना, नुसतं गोड गोड गूळ लागून काय उपयोग आहे. त्यामुळे थोडं त्याच्यामुळे थोडासा मी गूळ जो आहे तो काढून घेतला. म्हणजे एक पाव किलो, त्याला थोडासा कमी, पाव किलोला थोडासा कमी एवढा गूळ मी काढून ठेवला. आणि त्याच्यानंतर हे आपण लाडू बांधायला घेतलेले, तर व्यवस्थित बांधत होते लाडू लगेच, असं गूळ कमी पडला नाही किंवा काय नाही, जास्त पण झाला नाही, एकदम परफेक्ट लाडू आपल्याला तयार होत आहेत. तर मी हे लाडू वळायला पण टाईम झाला मला आणि खूप वेळ बसले मी ते गूळ छ कापण्यासाठी पण लय वेळ बसले, ते शेंगदाण्याचे साल्टं काढण्यासाठी पण लय वेळ बसले आणि ते लाडू वळण्यासाठी पण खूप वेळ बसले. त्याच्यामुळं मला पूर्ण पाठण जी सगळी अशी दुखून आली, पूर्ण पाठण दुखून आली आणि ताप भरला रात्रीचा. तर आपले इथं लाडू बघा झालेले आहेत वळून. आणि ह्या लाडू वळायला मला एक तास लागला. एकीचं का एकट्याने काम हे नाही होत, सोबत कोणतरी असलं ना मग काय नाही वाटत, पण ह्या गोष्टी जर एकट्याने बनवायच्या असल्या ना मग ते लोड असतो, घरातलं कामं करा, स्वयंपाक करा आणि धुनी भांडी करा, हे ते पा आणि बाकीचं एक्स्ट्रा काम जे आहे ते पण करा, त्याच्यामुळं मग दुखणं काय येणारच. तर पण हे लाडू खाल्ल्यानंतर माझं दुखणं जे आहे ते पळून जाणार आहे, मला माहिती आहे, आणि घरातले पण खुश होणार आहे, त्याच्यामुळे आपलं दुखणं पळून जाते. तर चला आजची रेसिपी तुम्हाला कसे वाटले, मी लाडू बनवलेले कसे वाटले नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.